नाद करते काय? हॉटेल वनश्री यायला लागतंय. महाराष्ट्रातली पहिली सगळ्यात मोठी ऑफर आहे. दर रविवारी ही ऑफर राहणार आहे. तेव्हा खोट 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 बोलायचं नाही.
अगदी खरं मित्रांनो, आणि शंभर टक्के फक्त साडेतीनशे मध्ये तुम्हाला अनलिमिटेड मटन थाळी असणार आहे. यामध्ये मटन ही अनलिमिटेड पीसेस असणार आहे. त्याचबरोबर या थाळीबरोबर तुम्हाला फेरवजडी अनलिमिटेड मिळणार आहे. इथं मटन प्लेटने नाही तर ताटाने भरून येते, ताटाने. त्यामुळे यथेच्छ ताव मारा. मालक स्वतः इस्लामपुरातून मटन खरेदी करतात आणि डिश मारतात, त्यामुळे क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी पण एक नंबर आहे.
आजी, मटन किती खाल्लंस आज?
तुम्हाला माहिती आहे डॉक्टर साहेब, तब्येत बरं नाही. चार पीस खाल्ले मोजून.
अहो, तब्येत बरी नाही म्हणता म्हणता अर्धा किलोच्या वर खाल्लंयसा. ही बघा की सगळं काय चाललंय ते. तीन पावशेर मटन खाल्लंयसा.
हॉटेलचा अँबियन्स एकदम रिच आणि चांगला आहे. फॅमिलीची उत्तम सोय आहे, पार्किंगची अप्रतिम सुविधा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सांगलीपासून अगदी पंधरा वीस मिनिटात येत आहे आणि इस्लामपूर पासून तुम्ही दहा ते बारा मिनिटात पोहोचताय. असं हे पडवळवाडी फाट्यावर हॉटेल वनश्री आहे. प्रत्येकाने फॅमिली सोबत, आपल्या मित्रांसोबत नक्की भेट द्या हॉटेल वनश्रीला आणि अनलिमिटेड थाळीचा आस्वाद घ्या. दर रविवारी ही ऑफर राहणार आहे, अनलिमिटेड मटन थाळी.